कोकणातल्या डोंगरांवर धुके सरकतं. हवा थंड नाही, पण जड असते. दूरवर समुद्राचा आवाज मंद घुमतो. रात्र काळीकुट्ट, पण रिकामी नसते. सावल्या स्वतःच हलल्यासारख्या दिसतात कधी. ही कथा वीराज नावाच्या मुलाची. शहरातून गावात परत आलेला. वडिलांच्या मृत्यूनंतर जुना वाडा मिळाला. सगळे म्हणाले, वाडा विकून टाक. गावकरी त्या घराजवळ जातच नाहीत. ते नाव मोठ्याने बोलत नाहीत. ते फक्त म्हणतात, तिथे तो आहे. वाड्याचा झोटिंग अजून जागा आहे. झोटिंग म्हणजे घराचा पहारेकरी आत्मा. जिवंत असताना वाडा सांभाळणारा मनुष्य. मरणानंतरही घर सोडत नाही. घरावर त्याची नजर कायम असते. ज्याला घर आवडतं त्याच्यासोबत, ज्याला विकायचं असतं त्याच्या विरोधात. वीराज शहरातलं डोकं, तर्कवादी. त्याला भूतांवर फारसा विश्वास नव्हता. वाडा पाहायला तो संध्याकाळी आला. वाड्याचा दरवाजा धुळीत अडकलेला. लाकूड जुना पण अजून मजबूत. अंगण शांत, आजूबाजू पूर्ण निर्मळ. घरात प्रवेश केला तेव्हा जाणवलं, हवा अचानक जड झाली आत. श्वास थोडा खोल घ्यावा लागला. भिंतींनी जणू त्याच्याकडे पाहिलं. जुन्या फळ्यांनी हलके कर्कश आवाज केले. वरच्या मजल्यावर काही हालचाल वाटली, जणू कोणीतरी हळू चालत होतं. वीराज म्हणाला स्वतःशीच, वारा असेल. पण वारा नसल्याची हवा होती. संध्याकाळ रात्र होण्याआधीच गेली. घरात अंधाराची पातळ चादर पसरली. वीराज दिवा घेऊन वर गेला. वरच्या मजल्यावर लांब कॉरिडॉर होता. दोन्ही बाजू खोल्या, दारे बंद. कॉरिडॉरच्या शेवटी सावली उभी. उंच, खूप उंच, मानवीपेक्षा उंच. छताला जवळ लागलेली उंची. हात लांब, बोटं सुकलेल्या फांद्यांसारखी. डोळे काळे पण जिवंत जणू काही. वीराज थिजून थांबला जागेवर. सावली हलली नाही अजिबात. ती फक्त पाहत होती त्याच्याकडे. एवढी शांत नजर भेदक असते. विराजने पाऊल मागे टाकलं हळू. तेव्हा घरातील दारं एकदम बंद झाली. सगळीकडे फक्त अंधार आणि श्वास. झोटिंगने आवाज केला नाही, पण शब्द डोक्यात ऐकू आले. हे घर माझं आहे अजून. तू विकायचं बोललास खाली. मी ऐकलं सगळं. मी जागा आहे. घर विकलं तर रक्त हलतं. विराजचा घसा कोरडा पडला. हात थरथरले, डोळे पाणावले. त्याने दिवा हातातून सोडला. प्रकाश जमिनीवर फुटून विझला. अंधार आता जिवंत वाटत होता. सावली पुढे आली, पण आवाज नाही. जणू अंधार त्याच्याबरोबर चालत होता. वीराज मागे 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 सरकत होता. शेवटी अंगणातून बाहेर धावला. श्वास फाटल्यासारखा होत होता. गावाच्या वेशीपाशीच थांबला तो. गावकरी दुरून शांत पाहत होते. ते म्हणाले, काहीही न विचारता, झोटिंगने बोलावलं का तुला? वीराज काहीही बोलू शकला नाही. त्याच्या डोळ्यात उत्तर स्पष्ट होतं.
दुसऱ्या दिवशी तो परत वाड्यात गेला. यावेळेस हातात नारळ, फुलं, धूप. त्याने वाड्याच्या दाराशी नमस्कार केला. घर जड आहे, पण आता राग नव्हता. सावली दिसली नाही कुठेही, पण हवा हलकी झाल्यासारखी वाटली. वीराजने घर विकण्याचा विचार सोडला. तो घरी राहत नाही, पण येतो. वाडा उभा आहे, शांत, स्थिर, आणि झोटिंग अजून त्यात आहे. पहारा देत, पाहात, जागा थपकून, नाही बोलत, नाही हलत, फक्त समजतं. कारण काही घरं विकण्यासाठी नसतात, ती जपण्यासाठी जन्म घेतात.